नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोलंबी मसाला बनवणार आहोत. तर मग चला आपण सुरुवात करूया. मस्त चमचमीत असा कोलंबी मसाला. ही पहा, मी इथे मोठी कोलंबी घेतलेली आहे. आता आपण ही साफ करून घेणार आहोत आधी. तर मग चला आपण आता साफ करायला घेऊया. हे पहा, हे असं डोकं अर्ध कट करायचं आहे, पूर्ण डोकं नाही कट करायचं आपल्याला. त्यानंतर ही शेपटी कट करायची आहे. आणि हे पहा, इथून ना आपल्याला इथे मध्ये ना काळा धागा असतो, काही याच्यामध्ये नसतो. हा पहा, हा असा सहज निघतो, हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणखीन एक दाखवते तुम्हाला मी. असं डोकं कट करायचं, त्यानंतर ही शेपटी कट करायची आणि मग इथून हा पहा, हा असा काळा धागा असतो ना, तो काढून टाकायचा आहे आपल्याला. आता आपण अशी सर्व साफ करून घेणार आहोत. हे पहा, मी आता ही कोलंबी सर्व साफ करून घेतले आणि 2-3 पाण्यात धुवून पण घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये हळद, मीठ, मसाला टाकणार आहोत. तर आपण आता त्यामध्ये हिंग टाकणार आहोत, त्यानंतर हळद, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि आता हे पहा, मी इथे खलबत्त्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीरचा ठेचा करून घेतलेला आहे, तो आपण यामध्ये टाकणार आहोत. आता आपण हा सर्व लावून घेणार आहोत. हे पहा, असं मस्त सगळीकडे लावून घ्यायचं आहे आपल्याला हे. त्याच्यामुळे हा मीठ मसाला आहे ना चांगला लागतो या कोलंबीला. आता एक 5-6 मिनिट आपण असंच ठेवणार आहोत. हे पहा, आता मी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. आता सर्वात प्रथम आपण त्यामध्ये लसूण टाकणार आहोत. आपण कोलंबीला लसूण लावलेला आहे, पण मच्छी आहे त्यामुळे लसूण जरा जास्त वापरायचं आपल्याला.
आपल्याला आता लसूण चांगला परतवून घ्यायचा आहे. आता आपल्याला यामध्ये कांदा टाकायचा आहे. हे पहा, मी इथे 3 मोठे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत आणि 2 मिरच्या लांब मधून कापून घेतलेल्या आहेत, त्या पण टाकणार आहोत आपण. आता हे आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. आपण कोलंबी मसाल्यामध्ये कांद्याचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे, कारण आपला मसाला होण्यासाठी, त्याच्यामुळे लसूण आपल्याला जास्तच घ्यायचं आहे आणि मच्छीमध्ये लसूण जास्तच घ्यायचा असतो. आता हा कांदा आपला चांगला शिजवून घेणार आहोत आपण. हे पहा, आपला कांदा थोडा शिजत आलेला आहे, मऊ झालेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. आपण आपल्याला चांगला आता परतवून घ्यायचं. तुम्ही टोमॅटो कांदा हे मिक्सरला लावून घेतलं ना तरी पण चालणार आहे, पण मी मिक्सरला नाही लावणार आहे, मी असंच फ्राय करून घेणार आहे. आता आपल्याला कांदा टोमॅटो चांगला शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, आपला कांदा टोमॅटो आता मस्त शिजत आलेला आहे. हे पहा, तेल असं आता बाजूला होत आलेलं आहे, म्हणजे आपला कांदा टोमॅटो शिजत आलेला आहे. आता आपण यामध्ये कोलंबी टाकणार आहोत. हे पहा, ही आता ही कोलंबी सर्व टाकणार आहोत आपण. आणि आता आपल्याला यामध्ये आपला घरगुती मसाला टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या चवी, तुम्हाला किती तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही टाका. मी इथे 1.5 चमचा घरगुती मसाला टाकलेला आहे. आपण हळद हिंग आधीच टाकलेला आहे. 1-2 मिनिट मिक्स करून घेणार आहोत. आणि आता यामध्ये चिंचेचा कोळ टाकणार आहोत. आता आपल्याला यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आपल्या फोडणीलाच मस्त वास सुटलेला आहे आत्तापासूनच. आता आपण कोलंबीला पण मीठ लावलेलं, आता आपल्याला यामध्ये थोडंसं अंदाजानुसार टाकायचं आहे मीठ. आपल्याला मीठ थोडंच टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, कारण आपण यामध्ये जास्त पाणी नाही टाकलेलं, खाली करपू शकतो आपला मसाला. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक 5-6 मिनिटांनी आपण चेक करणार आहोत. हे पहा, एक 5-6 मिनिट आता जास्त झालेली आहेत. आता आपण चेक करणार आहोत. आपल्या कोलंबी मसाल्याला वास मस्त आलेला आहे. आपली कोलंबी पण मस्त शिजत आलेली आहे. आणखीन एक 3-4 मिनिट आपण ठेवणार आहोत. कोलंबी शिजायला काही जास्त वेळ नाही लागत. हे पहा, ही अशी लाल झाली ना की मग आपली कोलंबी शिजली असं आहे. आपण एक 5-6 मिनिट आणखीन ठेवणार आहोत. वास मस्त सुटलेला आहे आणि मसाला पण आपला एवढा मस्त झालेला आहे, वाटण वगैरे न टाकता खूप छान दिसतो. आपण एक 5-6 मिनिट आणखीन ठेवणार आहोत. मी याआधी भरलेली कोलंबीची व्हिडिओ पण पोस्ट केलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. हे पहा, एक 5-6 मिनिट झालेली आहेत. आपला कोळंबी मसाला मस्त तयार झालेला आहे. खरोखर कोळंबी मसाल्याला वास मस्त सुटलेला आहे. मस्त गरम गरम भाकरी, चपाती, भात कशासोबत पण मस्त लागेल हे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. हा पहा, आपला कोळंबी मसाला इथे मस्त तयार झालेला आहे. दिसतोय पण मस्त आणि लागतोय पण एकदम भारी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.